मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, pmegp योजना जी गेल्या आठवड्यामध्ये खूप सारे अर्ज आल्यामुळं आम्ही तात्पुरती बंद करत आहोत असं जे त्यांच्या वेबसाईटवर दाखवत आहे, त्या अनुषंगाने बऱ्याच लोकांचा फोन आला किंवा चर्चा झाली, त्यावर हा व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन येत आहे. मित्रांनो, आता pmegp योजना चालू होईल का आणि नेमकं काय काय गोष्टी आहेत यामध्ये या व्हिडिओत मी तुमच्यासमोर चर्चा करणार आहे आणि वस्तुस्थिती जी आहे ती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, थोडंसं जर विचार केला तर pmegp योजना कधीपासून सुरुवात आहे हा जर विचार करायचा झाला तर मित्रांनो, सुरुवातीला KVICनी म्हणजे खादी व्हिलेज इंडस्ट्रीज कमिशन जे भारत सरकारतर्फे स्थापलं जातं, त्यांनी एक योजना 1995मध्ये सुरुवात केली होती, ज्याचं नाव होतं REGP. REGP म्हणजे रुरल एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम आणि हे फक्त ग्रामीण भागासाठी सुरुवात केली होती. 10 लाखापर्यंतची ही योजना बऱ्यापैकी ऑफलाईन चालत होती, कारण तेव्हा ऑनलाईनचा एवढा प्रसार नव्हता आणि फक्त ग्रामीण भागातल्या युवकांसाठी ही योजना राबवली जात होती. त्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग, सर्व्हिस दोन्ही ॲक्टिव्हिटी घेतल्या जात होत्या आणि अशी ही REGP योजना 1995 साली, हे मुद्दाम तुम्हाला सांगतोय की आज काही व्यक्ती म्हणजे काही लोक आज 30च्या वयाचे जे असतील तर त्या 30च्या वयातल्या लोकांच्या पूर्वी म्हणजे त्यांचा जन्म होतो त्यावेळेस ही योजना सुरुवात झाली REGP नावाने. मग बघा मित्रांनो, 15 ऑगस्ट 2008ला ती योजना REGP convert केली शासनाने PMEGPमध्ये. कधी? 2008ला, म्हणजे 1995ला फक्त ग्रामीण भागासाठी REGP सुरुवात केली आणि 2008मध्ये 15 ऑगस्ट 2008ला म्हणजे पहा जवळजवळ 10, 12, 13 वर्षांनंतर ही योजना त्यांनी मर्ज केली आणि योजनेचं नाव दिलं pmegp, Prime Minister Employment Generation Programme, ज्याला आपण पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम म्हणतो, हे नाव दिलं आणि ही योजना शहरासाठी आणि सर्वांसाठी लागू केली. थोडक्यामध्ये जेही एलिजिबल असतील, बेरोजगार व्यक्ती असतील, शहरी असतील, ग्रामीण असतील. अगोदर REGP फक्त ग्रामीणसाठी होती, आता हा शहरी आणि ग्रामीण या दोन्हीसाठी सुरुवात केली. ही कधी? 2008मध्ये. आणि मग त्याच्या मर्यादा ठरवल्या, जसं की 10 लाख सेवा उद्योगासाठी आणि 25 लाख मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी असं त्यांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे ही योजना पुढं चालू राहिली. आता 2008 नंतर ही योजना निरंतर चालू होती, पण 2016मध्ये म्हणजे पोर्टलची निर्मिती झाली, म्हणजे ऑनलाईन सुरू झाली. तोपर्यंत सगळं ऑफलाईन, ऑनलाईन, ऑफलाईन, ऑनलाईन असं काम चालू होतं, पण पूर्णपणे ऑनलाईन ही 2016मध्ये ह्या PMEGPला मूर्त स्वरूप आलं आणि त्याचा थोडासा प्रसार जास्त मोठ्या प्रमाणात व्हायला लागला ऑनलाईन झाल्यानंतर, कारण कुठूनही कोणीही ॲप्लिकेशन करायला सुरुवात केली.
म्हणजे 1995ला सुरुवात केलेली ही योजना 2016मध्ये पूर्णपणे ऑनलाईन स्टार्ट झाली. ही सगळी हिस्ट्री सांगतोय मी, कारण शेवटी या गोष्टीवर आपल्याला करायचं आहे, चर्चा करायची की ही चालू होईल किंवा नाही किंवा कधी चालू होईल, यासाठी म्हणून या सगळ्या गोष्टी आपण बघतो. म्हणजे 1995ला चालू झालेली ही योजना निरंतर चालू होती, फक्त नाव बदललं 2008मध्ये, 2016मध्ये ती ऑनलाईन झाली. आता 2016मध्ये ऑनलाईन झाल्यानंतर ही अशीच चालू होती, पण 2022मध्ये ह्या योजनेमध्ये मॉडिफिकेशन करण्यात आलं. 2022मध्ये मॉडिफिकेशन करण्यात आलं आणि योजना ही 25च्या ऐवजी 50 लाखाची करण्यात आली आणि सेवा उद्योग जे आहे त्यांचं 10 ऐवजी 20 लाख करण्यात आलं आणि खूप चांगल्या पद्धतीने ही वाढ करण्यात आली. ही 2022मध्ये करण्यात आली. मित्रांनो, काही राज्यामध्ये, महाराष्ट्र सोडून दुसऱ्या काही राज्यामध्ये आजही रिटेल सेक्टरला सुद्धा यामध्ये अंतर्भूत केलं जातं. आपल्या महाराष्ट्रामध्ये रिटेल सेक्टरला हे सुरुवातीपासूनच नाही आहे, फक्त सेवा उद्योग आणि मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीसाठी हे चालू आहे. आता 2022मध्ये मॉडिफिकेशन करत असताना काही चांगल्या गोष्टी यामध्ये आणल्या. त्या कुठल्या आणल्या तर एक तर फक्त मर्यादा नाही वाढवली, त्याचबरोबर जे शेतीपूरक उद्योग आहेत, म्हणजे आपल्या ग्रामीण भागातला जो शेती आहे त्या शेतीला पूरक असणारा उद्योग, ज्याच्यावरच शेती अवलंबून आहे किंवा एकमेकाशी पूरक असे उद्योग आहेत, हे जर उद्योग चालले तरच शेती थोडीभूत फायद्यात येऊ शकते किंवा खर्च निघू शकतो असं म्हणण्याला वाव आहे. आणि ते कुठले तर मग डेअरी व्यवसाय, पोल्ट्री आणि शेळीपालन असे जे व्यवसाय आहेत ते व्यवसायसुद्धा PMEGPमध्ये आणण्यात आले. आता यात आणखी एक गोष्ट तुम्हाला ॲड करू इच्छितो, ते म्हणजे नाबार्ड जे आहे, नाबार्डकडं एक व्हेंचर कॅपिटल स्कीम नावाची DEDS नावाची योजना होती. त्या योजनेचं तुम्हाला मी थोडंसं विस्तृत नाव सांगतो, ते म्हणजे डेअरी आंत्रप्रेनरशिप डेव्हलपमेंट स्कीम अशा नावाची ही स्कीम होती, ज्याच्यामध्ये गाई म्हशी घेण्यासाठी म्हणून बँकेनी कर्ज दिल्यानंतर त्यांना रिफायनान्स नाबार्डतर्फे केलं जात होतं आणि रिफायनान्स झाल्यानंतर त्यांना 25% ते 33%पर्यंत सबसिडी मिळत होती. त्याची मर्यादा 10 लाख होती. आता इथं मी का सांगतो PMEGP सांगत असताना मी खूप विस्तृत तुमच्यापर्यंत माहिती पोचावी म्हणून हा व्हिडिओ घेऊन येत आहे. आता ही योजना जी चालू होती व्हेंचर कॅपिटलची, जी रिफायनान्सची स्कीम होती, म्हणजे बँकेने कर्ज दिल्यानंतर नाबार्डने रिफायनान्स करावं, 25% ते 33% जनावरांसाठी सबसिडी असणारी ती योजना 2020-21मध्ये शासनाने बंद केली. आता ती योजना बंद केल्यानंतर मध्ये 1-2 वर्ष अशी योजना कुठलीही, म्हणजे 10-1 लाखापर्यंतची योजना कोणतीही अशी योजना शेतकऱ्यांसाठी किंवा डेअरी उद्योगासाठी नव्हती. ज्या होत्या त्या छोट्याशा योजना, म्हणजे 2 गाई 2 म्हशी अशा घेण्यासाठी, ते आजही चालू आहेत.
आणि त्याची प्रोसेस वेगळी आहे. पण अशी जी योजना होती ती योजना नव्हती. म्हणजे ती योजना शासनाने 2020-21मध्ये बंद केली DEDSची. आजही नाबार्डच्या वेबसाईटवर गेलात तर त्या योजनेचं नाव दिसतं आणि त्यातमध्ये दिसतं की डिस्कंटिन्यूड फ्रॉम 2021, म्हणजे 2020-21पासून बंद करण्यात आली. आता हे बंद केल्यानंतर वर्ष दीड वर्ष डेअरीसाठी अशी कुठलीही योजना नव्हती की ज्यामध्ये सबसिडी दिली जाते आणि खरोखर आपल्या ग्रामीण भागाचा जो आर्थिक कणा आहे तो यावरच आहे, म्हणजे डेअरी उद्योगावर आहे, पोल्ट्री उद्योगावर आहे आणि शेळीपालन उद्योगावर आहे. मग यामध्ये या डेअरीला 2022मध्ये PMEGPमध्ये घेण्यात आलं आणि त्याची मर्यादा 20 लाखापर्यंत करून त्याला मग 25% 35% सबसिडी असं म्हणून त्याला सर्व्हिस ॲक्टिव्हिटीत घेण्यात आलं, म्हणजे डेअरी व पोल्ट्री आणि गोट फार्मिंग असं मॉडिफिकेशन 2022मध्ये करण्यात आलं. तर हे 2022मध्ये हे मॉडिफिकेशन केल्यानंतर अशाच प्रकारे ही योजना चालू होती. ती कालतायगत म्हणू, म्हणजे गेल्या आठवड्यापर्यंत एक 15 दिवसापर्यंत ही योजना चालू होती आणि मोठ्या प्रमाणात अर्ज येत होते. आता थोडंसं PMEGPमध्ये पोर्टल 2016ला ॲक्टिव्ह झाल्यानंतर सगळ्यांना म्हणजे आपल्याला काय चालतं, नेमकं किती अर्ज येतात, किती मंजूर होतात हे सगळं वेबसाईटवर बघता येऊ शकत होतं. त्याचा जर बघितलं तर साधारणपणे वर्षाला 80 ते 85 हजार कर्ज प्रकरणं मंजूर होऊन याची सबसिडी वाटप केली जात आहे दर वर्षाला साधारणपणे. कोणत्या वर्षामध्ये ती थोडीशी कमी असेल किंवा कोणत्या वर्षामध्ये ती थोडीशी जास्त असेल. आणि मग 80 ते 85 हजार कर्ज वाटप करत असताना मित्रांनो साधारणपणे 3.5 ते 4 लाख अर्ज पूर्ण भारतातनं ह्या PMEGP योजनेमध्ये अर्जदार अर्ज करतात, 4.5 लाख. त्यातनं मग ते अर्ज काही फिल्टर होऊन बँकेला जातात, म्हणजे एजन्सीला जातात, एजन्सीकडनं फिल्टर होऊन बँकेकडे जातात, बँकेकडनं फिल्टर होऊन जे मंजूर होतात, मंजूर होऊन जी सबसिडी रिलीज होतात ते जवळजवळ 85,000 असे होतात, 80 ते 85 हजार, म्हणजे 4 ते 4.5 लाख अर्ज पोर्टलवर येतात. आता ज्यावेळेस PMEGPमध्ये आता असं दाखवतात की आमच्याकडं खूप सारे अर्ज असल्यामुळं आम्ही हे योजना स्थगिती देत आहोत, तात्पुरती स्थगिती देत आहोत. तर मित्रांनो, आता हे सगळी तुम्हाला हिस्ट्री मी सांगितल्यानंतर तुम्ही बघत असाल तर गेल्या 30 वर्षापासून चालू, भले थोडंसं नाव बदललं, स्वरूप बदललं, पण गेल्या 30 वर्षापासून चालू असणारी PMEGP योजना दरवर्षी 81,000 उद्योजक निर्माण करणारी योजना, 80,000 उद्योग, सरासरी एका उद्योगाला 10 जरी लेबर आपण पकडलं तर तुम्ही बघा 8 लाख रोजगार निर्मिती करणारं आणि व्यवस्थित चालू असणारा हाच PMEGP योजना बंद होईल का? तर मला वाटत नाही ही योजना बंद होईल.
काही तांत्रिक बाबी असतील ज्याच्या दुरुस्ती करायच्या असतील, योजनेमध्ये काहीशा थोड्याशा बदल करायचे असतील, यासाठी म्हणून तात्पुरती स्थगिती दिली गेली असेल असं गृहीत धरायला हरकत नाही. आणि विशेष करून मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी प्रत्येक राज्यामध्ये, जसं महाराष्ट्रामध्ये CMEGP आहे तसं प्रत्येक राज्याने त्यांच्या त्यांच्या स्तरावर अशा वेगवेगळ्या योजना काढलेल्या आहेत. पण डेअरीसाठी जी कमीत कमी 20 लाखापर्यंतची स्कीम आहे, एक दोन गाई दोन म्हशीतनं काही भागत नाही, तर जी अशी स्कीम आहे अशी सहसा दुसरी माझ्या पाहण्यात तर अशी कुठली स्कीम नाही आहे जी स्कीम यामध्ये खूप चांगली होती. उलट यामध्ये ब्रॉयलरसाठी पोल्ट्रीसाठी सुद्धा परवानगी देणं आवश्यक आहे, होती म्हणण्यापेक्षा मी म्हणणं आहे. याचबरोबर ज्या बिझनेस ट्रॅव्हलिंगचा चालतो, म्हणजे ज्याला म्हणतो आपण गाड्या घेऊन कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी केल्या जातात किंवा गाड्या घेऊन ट्रॅव्हलिंगचा बिझनेस केला जातो किंवा गाड्या घेऊन ट्रान्सपोर्टचा बिझनेस केला जातो. त्याचबरोबर थोडक्यामध्ये आपण जर बघितलं तर अशा खूप सारे व्यवसाय आहेत जे व्यवसाय याच्यामध्ये इन्क्लूड करायला पाहिजे. तर अशी वेळ असताना आणि डेअरी आणि पोल्ट्री आणि गोटरी ज्याला म्हणतो आपण, तर याच्यासाठी याच्यासारख्या दुसऱ्या स्कीम उपलब्ध नसताना अशी योजना बंद करणं शासनाला परवडणारं आहे असं मला वाटत नाही. म्हणून ही PMEGP योजना आज तरी काही कालावधीपुरतं स्थगिती दिली असेल असं वाटतं आणि योजना चालूच राहील किंवा चालू होईल असं मला वाटतं आणि चालू करावं शासनाने ही मी त्यांना विनंती करतो. आणि आपण सर्वांनी ज्याला म्हणतो आपण होप्स ठेवूया, आशा करूया की लवकरच ही PMEGP योजना गेल्या 30 वर्षापासून जी चालू होती ती तसंच पुढं चालू राहील आणि उद्योजक निर्मितीसाठी जी मुख्य मेन वाटा उचललेला आहे योजना, त्या योजना आणखीसुद्धा आपल्या तरुण मुलांना, तरुण मुलींना ग्रामीण आणि शहरी भागातल्या उद्योजक निर्माण करण्यासाठी मदत करेल अशी आशा व्यक्त करूया. धन्यवाद मित्रांनो.